नांदेडमध्ये रोड रोमियोंनी एका महिलेला बाईकवरून कट मारले आणि भर रस्त्यात तिच्याशी अश्लील वर्तन केले. या महिलेला शिवीगाळ करत या तरुणांनी तिच्या स्कूटीला धडक देत ती पाडली. नांदेड शहरातल्या आसना या वर्दळीच्या भागामध्ये भर दिवसा हा सगळा प्रकार घडलाय आणि विशेष म्हणजे यावेळी रस्त्यामध्ये बघ्यांनी गर्दी केली होती. मात्र कोणीही या तरुणांना जाब विचारला नाही, त्यांना हटकलं नाही. या महिलेशी गैरवर्तणूक करणारे हे तिन्ही तरुण बाईकवरून नंतर पळून गेले. पोलिसांनी मोबाईल फुटेजच्या आधारे या तरुणांवर गुन्हा दाखल केलाय आणि त्यांची दुचाकी जप्त केलेली आहे. आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत नांदेडमधून. आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. सतीश, काय नेमका हा सगळा प्रकार घडला, पोलिसांनी कशी या सगळ्याची दखल घेतली आहे?
आसना परिसरातील ही सबंध घटना आहे. आसना परिसरातील एका चारचाकी वाहनाच्या शोरूम समोर एक महिला आपल्या मुलासोबत जात होती. त्याचवेळी दुचाकीवरून आलेल्या तीन युवकांनी त्या महिलेच्या गाडीला कट मारली. याचा जाब त्या महिलेने विचारला. मात्र हे जे युवक होते अतिशय टवाळखोर युवक होते. त्या महिलेला त्यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ सुरू कराय देण्यास सुरुवात केली आणि सोबतच महिलेला मारण्याची सुद्धा धमकी दिली. हा सर्व प्रकार तिथले नागरिक पाहत होते. मात्र त्या महिलेला कुणीही सोडवण्याची किंवा मधात पडण्याची कुणीही तसदी घेतली नाही. हा प्रकार वाढल्यानंतर युवकांनी अजूनच मस्ती दाखवत या युवकांनी थेट त्या महिलेच्या दुचाकीवर गाडी घातली आणि त्यानंतर हे तीन टवाळखोर जे आहेत ते महिलेला शिवीगाळ आणि धमकी करत तिथून निघून गेले. हा प्रकार तिथल्या काही नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केला आणि याची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा पोलिसांनी तात्काळ याची दखल घेत या तिन्ही टवाळखोर मुलांना शोधून काढत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
ठीक, सतीश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशीलवार माहितीसाठी. सतीश मोहिते आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर नांदेडमध्ये अत्यंत धक्कादायक असा सगळा प्रकार घडलाय. भर रस्त्यात या महिलेशी अश्लील वर्तन केलं गेलं. मात्र तिथे बघ्यांची गर्दी झाली. मात्र बघे केवळ बघ्यांच्याच भूमिकेत होते. कोणीही या तरुण टोळक्यांना जाब विचारायला पुढे आलं नाही, कोणीही या तरुणांना मध्यस्थी केली नाही, हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र महिलेशी गैरवर्तणूक करणारे तिन्ही तरुण आता बाईकवरून पळाल्यानंतर त्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे.
Zee चोवीस तास.